ही कशी घ्याय ना पाणी आण बायडे काय करते गेंदुळ पुतोर घरात पाणी घे तर हा राना जायचं हुरकायचं तर सारे सकाळ धरून घराच्या बाहेरच ना निघाना म्हणून तव निघायचं मनुष्य तव निघायचं मला ही साडीमध्ये नाही काम जमत मग मग काय मग मला ड्रेस घालायचाय मस्श्यानी नांदायला आई बापाच्या घरी असतो ढिरे असते इथं नांदायला साडी असती पण नाही होत आणि तसे पण आता जनरेशन चेंज झाले सगळ्या पुढे आजकाल ड्रेसेस घालतात सगळ्यांचं काय करायची एखाद्या तिकड फाशी घेतली दूर येऊन म्हणजे आपण घराचा काय गळपास घ्यायचा आहे घ्यायची फाशी हो बघा मी तुम्हाला आता सांगते मी नाही ही साडी घालणार नाही मला काम पण होते नाही तर तुम्ही मग तुम्हाला जर म्हणायचं असं ना का साडी घाल तर मी फक्त साडी घालेन काम नाही काय करणार नाही जर म्हणून मला साडी मध्ये काम आणि याच्या आधी मी काय साडीच घालवत होते का ड्रेस घालून काम करीत जाईन तुम्हाला पटते की नाही मला सांगा मला नाही पटत मला साडी पटते मग मी साडी घालीत जाईन आणि कामच नाही करत जाणार जाऊ दे राहिले तर राहिले काम करा काय तुझं बाप यायचं काय खायला नाही लागायचं का उपस्थित राशीन काय तू हा मग मला नाही जमत तू असं सांग ना मी जेवणार सुद्धा नाही काम नाही करायचं मी जेवणार बी नाही म्हणा मी एक काम करेन माझ्या घरीच निघून जाते तिकडे जाऊन खाते मग तिकडे ड्रेस घालीत बसते हो बाबा पण इथं सासरी आले होते असतं का मा घरी जायचं नि यायचं कवर जायची कवर राशीन चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागतं तर घरी जाऊन निभाव नाही लागायचं हो पण मग तुम्ही चेंज होणार ना तसं पण मला नाही पटत कस काय रे चालतं बाबा अजिबात नाही पुरी, पुरी सुद्धा नाही गाली मी सांगितलेले त्यांना एकदा लग्न झालं नाही आई बाप्पाची ती नखर आणि सातशास्त्रीच्या घरी आले की त्या सास सातशास्त्रीच्याच पद्धतीने मनानेच पुरी वाकाईन तसला अजिबात घोरमोर तोंड करायचं नाही मला तसलं पाटायचं नाही हो असं कसं पाठायचं नाही मी एवढी शिकलेली आहे एवढी सोडलेली आहे आणि मी तसं पण गावकडे कधी राहिलेली नाही तिकडे सिटीमध्येच राहिली अहो माझ्या मैत्रिणी छोटे छोटे कपडे घालून येतात अहो माझ्या असतात एवढी मोठी साडी पाहून काय म्हणतात काहीतरी मैत्रिणीला म्हणायचं आता मी आई बापाच्या घरी नाही म्हणायचं मी नांदाय गेली सास सासरे येत माझं नाव का सांगा ना सासू आफाट आहे म्हणून अगं बाईच्या जाल मला आल्या बाईने काय घालावं आणि कसं राहावा मला अजिबात पटायचं नाही माझ्यासारखंच मला पाहिजे मी आधीच बोलू ती भूरगी तुमची किती का शिकलेली असाना पण इथं शेतकऱ्याला इथं राहणार यायची म्हणल्या ह्या सहज पाहिजे म्हणले हा म्हणताना तसं चलन आणि आता म्हणते माझ्या मित्रिणी मित्रिणी लागून तिकडं कोतरा काय करायची ग माझी मनाने हेच पाहिजे मला मला नाही नाही जमत हे हातभर बांगड्या जमत डोकळ्या लाल लावलेला जमत नाजूक केलं बस झालं हा नाजूक व्हायना पण कपाळी टिटली पाहिजे हातात तुला नाही चार डझन बांगड्या खापल्या तर चार का व्हायला पण बांगडी पाहिजे हातात अहो मी एकच दिवस केले तर मला झालाय माझा जीव रोज रोज कोण करीन असं हा अजिबात नाही मला पटणार नाही या असंच पाहिजे गळ्यात उरला असल्याशिवाय माणसाने जेवायचं नाही हातात बांगडी असल्यावर लग्न झालं ना जेवायचं नाही हे बघा मी तुम्हाला सांगते माझ्याकडे होणार पण नाही आणि मी करणार पण नाही आगो बाया किती हात पाय आपटीत गेली ना तरी माझ्या चन जप सुद्धा धामणार नाही तिच्या बापाचं नाव कामायचं असताना आता जेला नाव कामायचं साडी नेसतो नाच राहणार बिगर साडीची तशी राहणारच नाही साडी नसल्यावर ती बाई दिसती काही एवढी एवढीशी पूरगी दिसती लेकराच्या याचे दर तिने कालाव काही बी तसल दोबाळक वाढ दिसना आणि धड दिसना साडी कशी दिसती बाय भरदार दिसती साडी कसल्या कसली असू बांडे बुरखी म्हणतात ना मा बावाचे असावा बहीण भावाला असावा बांडी बुरकी चुळी एका रात्रीचा येसावा